सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान प्रवासी महिलेला प्रवासात फसवून सोने चांदीची बांगडी चोरी करणारा आरोपी शिरपूर पोलिसांनी ताब्यात घेतलाय शिरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी पोलिसांनी अवघ्या काही तासातच तास गजाड केलाय या आरोपीने बस मधून प्रवास करणाऱ्या महिलेला फसवून तिच्या हातातील सोन्याच्या बांगड्या चोरल्या होत्या चोरी गेलेल्या बांगड्यांची एकूण किंमत सुमारे सत्तर हजार रुपये एवढी होती या प्रकरणी नितीन बाई यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती त्यामध्ये प्रवासादरम्यान अज्ञात चोरट्याने त्यांच्या हातातील सोन्याच्या बांगड्या चोरल्याची माहिती दिली होती शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तपास सुरू केला तपासादरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयितांचा शोध घेतला मिळालेल्या पुराव्यावरून रामदास सोनगिरे यांनी आपल्याकडे तक्रार दिली होती की दिनांक एकवीस आठ पंचवीस रोजी त्या आपल्या नातीसोबत साडे अकरा वाजता सुमारास एसटी बसने शिरपूर बस स्टँड वरून चोपडा येथे जाण्यासाठी निघाले होते त्यावेळेला कुणीतरी अज्ञात इसमाने त्यांच्या हातातील सोन्याची बांगडी ग्रॅम वजनाची किंमत अंदाजे सत्तर हजार रुपयाची कापून चोरून नेलेली होती त्याबद्दल पोलीस स्टेशन शिरपूर शहरात गुन्हा दाखल झालेला होता त्या गुन्ह्याच्या तपासाच्या दरम्यान शोध पथकाचे राजेंद्र रोखडे पोलीस हवालदार व त्यांच्या टीमने पाळत ठेवून शिरपूर बस स्टँड येथे इसम नामे शुभम दशरथ सूर्यवंशी वय सत्तावीस सत्त, राणा अंबरनाथ जिल्हा ठाणे या संशयावरून अटक केली आणि त्याला गुन्ह्यावर विचारपूस केली असता त्याच्याकडून सदर महिलेची चोरी गेलेली बांगडी पंचवीस हजार रुपये किमतीची पंचवीस हजार ग्रॅम ची आणि सत्तर हजार रुपयाची रिकवर करण्यात आलेली आहे सदर इसम हा सराईत चोर असून त्याच्या विरुद्ध आळेफाटा चंदन नगर मुंढवा जिल्हा पुणे भोसरी जिल्हा पुणे सोलापूर रेल्वे आणि कल्याण रेल्वे मध्ये जबरी चोरीचे बरेचसे गुन्हे दाखल आहेत आणि त्या गुन्ह्यात त्याला अटक सुद्धा झालेली आहे असा साराही तिसम डीबी पथकाने मोठ्या शितापीने अटक करून त्याच्याकडून रिकव्हरी केलेली आहे